आहेत. ही लाकडं मित्रांनो पन्नास वर्ष जुनी लाकडं आहेत, ही तुम्ही जी बघताय ती. आणि म्हणजे जवळजवळ आमचं जुनं घर होतं, म्हणजे पंजोबांच्या काळातलं बांधलेलं जे घर होतं ना मित्रांनो, त्या घराची ही लाकडं आहेत. हे बघा, बघू शकता. अशी जर तुम्ही गावी कधी आलात आणि जर कौलाचं घर बघाल ना तर तुम्हाला अशा काचा लावलेल्या दिसून येतील. इथे एक असेल आणि आतमध्ये जो किचन असतो ना आपला, तिथे तुम्हाला एक पाहायला मिळेल. तर आणि अजून एक गोष्ट जर माझ्या इथे येऊन आता निदर्शनात आलेली आहे मित्रांनो, म्हणजे सुरंगीचं झाड मला या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. म्हणजे श्रीदेव शंकर महादेव आहेत ना, त्यांना जे प्रिय असतं ना फूल, ते जे झाड आहे ना ते इथे मला पाहायला मिळाले. हे बघा, बघू.
आता चार पिढ्यांच्या अगोदरपासूनचे जे हे जे आज देवस्थानाचं जे हे आहे ते अगोदर चार पिढ्यां अगोदर पूर्वीपासूनचं आहे आणि त्याच्या अगोदर किती असेल ते काय मला काय सांगता येणार नाही, पण हे
तर राहाटीचा अधिकारी असं देखील म्हटलं जातं, कारण गावामधील जर कुठलाही कार्यक्रम असो किंवा काही असो तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला इथे येऊन नारळ ठेवावा लागतो, त्याच्यानंतर जी काय कार्य असतील ना ती चालू केली जातील.
हा राठीचा अधिकारी.
रा kankavali त आलो आहे आणि kankavali त आल्यानंतर सोडा मित्रांनो पिल्याशिवाय परत काय जात नसतो मी, आणि आज तो ट्राय करतोय, जबरदस्त वाटलं. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा आहे दिवस दुसरा आणि आता वाजले बरोबर सकाळचे सात आणि माहोल बघाल ना खूप जबरदस्त माहोल झाला आहे. थोडीफार कामं आहेत ती करायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला जायचं इथून kankavaliला मार्केटमध्ये काही गोष्टी घ्यायच्या आहेत. तर असा हा डेली ब्लॉग असणार आहे मित्रांनो. तर आजच्या या डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही गोष्टी पाहायला मिळणार आहेत. मी आता आलेलो आहे गावी, त्यामुळे आता अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं गाव दाखवण्याचा प्रयत्न करीनच, त्याचप्रमाणे काय काय गोष्टी घडत आहेत ना आजच्या दिवसात त्या देखील दाखवण्याचा प्रयत्न करीन. पण त्याआधी जरा सकाळचा माहोल आहे ना तो आपण बघूया. काल पाऊस पडला थोडा थोडा, त्यामुळे जरा काल रात्री गारवा होता. हे बघा, बघू शकता, जबरदस्त मस्त अगदी वातावरण झालेलं आहे मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो बघू शकता, ही आहे संपूर्ण आमची वाळू. आणि आता ही वाळूचं काम मी सकाळ सकाळ मी तुम्हाला म्हटलं ना सकाळची कामं आहेत, तर हीच कामं मी केली पप्पाने मी मिळून. हे बघा, हे सगळे चिरे आहेत ना त्याच्या लाईनीमध्ये लावले, कारण आता थोड्या दिवसामध्ये पाऊस देखील चालू होईल, त्यामुळे जी वाळू येते ते वरती घेतली आणि असे चिरे लावून ठेवलेत. मग त्यानंतर मग आता प्लॅस्टिक टाकू संध्याकाळी आरामात. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला त्या साईडला गेल्यावर सांगतो, खूप जबरदस्त अशी मित्रांनो गोष्ट मला इथे पाहायला मिळाली. आत्ताच मला पप्पा बोलले, तर ती देखील मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला मगाशी मी म्हटलं ना की आम्ही मगाशी ही वाळू लावली तिकडची, ते बघा, ते बघू शकता. आणि आता मी आहे बरोबर घराच्या पाठच्या भागामध्ये. हे आहे माडाचं झाड, हे बघा बघू शकता. आणि बरोबर घराच्या उजव्या साईडला थोडीशी जागा आहे ही, आणि इथेही तुम्हाला लाकडं दिसतात ना, तर ह्या लाकडांबद्दलच मी आता बोलणार आहे मित्रांनो.
ही जी लाकडं आहेत ही लाकडं मित्रांनो पन्नास वर्ष जुनी लाकडं आहेत ही तुम्ही जी बघताय ती. आणि म्हणजे जवळजवळ आमचं जुनं घर होतं, म्हणजे पंजोबांच्या काळातलं बांधलेलं जे घर होतं ना मित्रांनो, त्या घराची ही लाकडं आहेत. मला आता पप्पा पण बोलले. आणि ही लाकडं अजून पण ठणठणीत अवस्थेमध्ये आहेत, म्हणजे ही लाकडं आम्ही अजून पण वापरू शकतो आणि वापरणार देखील आहोत काही कामांसाठी. आणि अजून एक गोष्ट बोलायला गेलो तर हे बघा, हे जे घर आहे ते आम्ही जुनं घर तोडून नवीन बांधलेलं घर आहे आणि त्यांच्यासाठी देखील जुन्या घराचीच ही जी लाकडं आहेत ना ते आम्ही वापरलेली आहेत. म्हणजे किती कॅपॅसिटी असते ना मित्रांनो ह्या जुन्या लाकडांमध्ये ते तुम्ही बघा. आणि हे जे लाकूड आहे ते आहे ऐनाचं लाकूड, बोलतात ना जुनं ते सोनं, तसं आहे मित्रांनो. म्हणजे आत्ता नवीन बांधलेलं कन्स्ट्रक्शन पण ह्यांच्यासमोर फेल आहे मित्रांनो, खरोखर फेल आहे. कारण जबरदस्त पद्धतीचं इथे जे आपण म्हणतो ना की सायन्स गावामध्ये दडलेलं असतं ते हे आहे मित्रांनो. खरोखर गावी आलात तर अशा काही ज्या गोष्टी आहेत ना त्या आवर्जून पहा मित्रांनो, कारण ह्यांचा अभ्यास खूप जास्त आहे. आणि अजून एक गोष्ट जर तुम्ही पाहायला गेलात ना मित्रांनो तर बघू शकता, हे बघा सूर्याची किरणं कशी खिडकीतून आलेली आहेत. म्हणजे सकाळ सकाळ उठवायची गरज लागत नाही. मगाशी मी इथं झोपलेलो, ॲटोमॅटिकली जी किरणं आहेत ना मित्रांनो ते आपल्या डोळ्यावर पडतात आणि आपल्याला जाग येते. हे मित्रांनो गाव पण आहे. आणि अजून एक वेगळं पण ते सांगायला गेलो ना तर हे बघा, हे बघू शकता वरती, हे ॲक्च्युली आहे संपूर्ण मित्रांनो कौलाचं घर. आणि इथे तुम्हाला अशी काच दिसून येते कौलाच्या मध्ये. तर या काचेचा उपयोग ह्यासाठीच आहे की जो सूर्यप्रकाश आहे तो आतमध्ये यावा, त्यासाठी ही जुन्या काळातली मित्रांनो एक पद्धत आहे. हे बघा बघू शकता, अशी जर तुम्ही गावी कधी आलात आणि जर कौलाचं घर बघाल ना तर तुम्हाला अशा काचा लावलेल्या दिसून येतील. इथे एक असेल आणि आतमध्ये जो किचन असतो ना आपला तिथे तुम्हाला एक पाहायला मिळेल. तर अशा काय काय गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला कोकणामध्ये नक्कीच आवर्जून पाहायला मिळतील. आणि बघाल ना मित्रांनो तर आता हे संपूर्ण जे घर आहे ते आहे कौलाचं. आणि कौलाच्या घराचं महत्त्व किती आहे हे तुम्हाला सांगायला नको मित्रांनो. सर्वात मेन गरमीच्या दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कौलाची घरं आहेत ना ते आपल्याला साथ देतात, कारण एअर व्हेंटिलेशन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला कौलाच्या घरामध्ये पाहायला मिळतं. कारण दोन कौलांमध्ये तुम्ही जर बघाल ना नीट पूर्णपणे तर हे बघा अशा ह्या गॅप असतात, छोटे छोटे दिसतात ना तुम्हाला, तर ह्या अशा गॅप असतात आणि त्या गॅपमधून जे एअर व्हेंटिलेशन असतं ना मित्रांनो ते होत राहतं, त्यामुळे घरामध्ये एवढी अशी गरमी जाणवत नाही. आणि अजून एक गोष्ट जर तुम्ही पाहायला गेलात ना तर ही जी कौलं असतात ती असतात मातीची, त्यामुळे जे ऊन आहे ते कौलांवर पडलं की ते डायरेक्टली खाली येत नाही, तसंच ते उलटं रिफ्लेक्ट होतं, त्यामुळे घरामध्ये आहे ना गारवा राहतो मित्रांनो. तर कौलाच्या मित्रांनो बरेच असे फायदे आहेत कौलाच्या घराचे, त्यामुळे कौलाची घरं असणं खूप जास्त गरजेचं आहे. ॲटलिस्ट गावी तरी मित्रांनो कौलाचं घर असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि तुम्ही तर मित्रांनो अजून एक गोष्ट मी तुम्हाला आता आवर्जून दाखवतोय ती म्हणजे ही तुम्ही बघताय ना, ही आहे सारवलेली जमीन. सांगायला खूप छान वाटते की ह्या घरामध्ये ना मित्रांनो पूर्वीच्या काळातल्या बऱ्याचशा अशा गोष्टी अजूनही आहेत. त्यातील मगाशी मी दाखवल्याप्रमाणे खूप वर्षापूर्वीची लाकडं, तसंच कौलाचं घर आणि आता बघताय ना ती आहे सारवलेली जमीन. म्हणजे अजून फारसे असे काहीच बदल ह्या घरामध्ये आम्ही केलेले नाही आहेत. त्याचा आता कुठेतरी फायदा होतोय असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आता वाढतं तापमान, बाहेर जर तुम्ही हीट बघाल ना मित्रांनो तर भयंकर आहे हीट. आणि ह्या अशा हीटमध्ये पूर्वीच्या काळातल्या ह्या अशा काही गोष्टी असणं किती गरजेचं आहे त्याचा आज आम्हाला अनुभव येतोय. आणि तुम्हाला माहिती असेलच की मित्रांनो हे जी मातीची जमीन आहे त्याचे फायदे किती आहेत.
त्यातीलच मी आता एक दोन कारणं तुम्हाला सांगतोय की जर तुम्ही बघाल की मातीची जर जमीन असेल ना तर त्या जमिनीमध्ये मित्रांनो एक शांतता आहे, एक सुख आपण जे म्हणतो ना ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि शारीरिकदृष्ट्या जर बघायला गेलात तर जमिनीचा मित्रांनो खूप मोठा मोलाचा वाटा आहे असं देखील म्हणायला काही हरकत नाही. तर ह्याच जमिनीमध्ये ना मित्रांनो सुखाची झोप जी आपण म्हणतो ना ती आपल्याला अनुभवायला मिळते आणि हीच अनुभवण्यासाठी ना मित्रांनो मी आज गावी आलेलो आहे. तर आता जी थोडीफार कामं होती, वाळू वगैरे भरली, तुम्ही आता बघितलं असालच. आणि आता आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता चाललेलो आपण kankavaliला. पण कसं आहे ना मित्रांनो, आता जी बाईक आहे ती बाईक एक जण घेऊन गेला आहे. ती बाईक घेऊन आला की आपण ताबडतोब निघणार आहोत kankavaliला. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये kankavali देखील मित्रांनो मी फिरवणार आहे. तर चला थोडाफार नाश्ता करतो आणि थेट तुम्हाला मग पुढे भेटतो. तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत kankavaliच्या दिशेने. तुम्हाला मगाशी म्हटलं होतं व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे, पण आता सुरुवातीला जरा प्लॅनमध्ये चेंज झाले. आता चाललोय पांडलोसला, तिकडे कुलस्वामीने तिकडे दर्शन घेऊ पहिल्यांदा आणि मग त्याच्यानंतर मित्रांनो kankavaliच्या दिशेने वळू. आणि आता कसं आहे ना, मगाशी मी दाखवायला विसरलो, हा जो आहे तिकडून आता जो भरणी रोड आहे त्या रोडवरून आता आम्ही आलोय आणि आता त्या साईडला आता आम्ही जाणार थेट पहिल्यांदा पांडलोसला आणि भरणी मार्गे आणि मग तिकडून kankavaliला. त्या सर्व काही तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता व्हिडिओमध्ये मित्रांनो बघून राहा, आजचा हा डेली व्हिडिओ असणार आहे. गावी आलोय म्हटल्यावर अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ जास्त करून पाहायला मिळणार आहे आणि अजून बऱ्याचशा गोष्टी देखील मी पुढे पुढे दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. आता आपण पोहोचलो आहोत बरोबर उंबरणे गावामध्ये.
उमर
कसं ना मित्रांनो, जसं जसं पुढे पुढे जाईल तसं असं काय काय वेगळं काय काय पाहायला मिळेल ना ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि तुम्ही जर ह्या साईडची घरं बघितलात ना मित्रांनो तर मोस्टली सगळी तुम्हाला कौलाची घरं पाहायला मिळतील आणि हीच खासियत आहे. आता आपण आहोत प्रॉपर तळ कोकणामध्ये, म्हणजे रत्नागिरीच्या पुढे तळ कोकण चालू होतं मित्रांनो.
kankavali
आणि आता कसं आहे, इथून आपण पहिल्यांदा जाणार आहोत पांडलोसला, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं. तर तिथलं देखील जे राहणीमान आहे किंवा तिथल्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील आज आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तसंच ह्या ठिकाणी मित्रांनो बरीचशी अशी प्राचीन मंदिरं देखील आहेत. तर जसं असं वाटेमध्ये ज्या ज्या गोष्टी पाहायला मिळतील त्या मी तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे.
आता आपण निघालेलो आहोत मित्रांनो आचरा रोडला, म्हणजे इथून आता अंगणवाडीला पण आपण जाऊ शकतो, बरोबर ना हो? हां, पण आता काम चालू आहे जरा रस्त्याचं, हे बघा बघू शकता तुम्ही. त्यामुळे म्हणजे हा शॉर्टकट रूट आहे आमच्याकडून, म्हणजे माईन गावातून जर यायचं झालं तर हा एक शॉर्टकट रूट आहे, kankavali यायची काही जरूरत नाही तुम्हाला. तर ह्याच रोडनी तुम्ही डायरेक्टली पुढे अंगणवाडी मालवणला पण जाऊ शकता ह्या रोडनी सरळ. पण जरा नवीन असाल तर तुम्हाला गुगल मॅप वगैरे लावावं लागेल, तेवढंच आहे, बाकी काय नाही. हे बघा बघू शकता असे. आता कसं आहे ना, हा मेवा आहे मित्रांनो कोकणातला, तर अशी तुम्हाला ठिकठिकाणी असे दुकानं पाहायला मिळतील छोटी छोटी, जे जे कोकणामध्ये पिकतं, जसं की आंबा, काजू, फणस, त्यांचे मित्रांनो तुम्हाला छोटे छोटे स्टॉल ह्या रोडवर आता पाहायला मिळतील. हे बघा बघू शकता काजूचे वगैरे झाडं आहेत. आणि हा आपला आता हायवे चालू झाला आचरा हा रोड. हे बघा बघू शकता आचरा तीस किलोमीटर, आचरा बंदर. आता आपल्याला हाच रोड चालू ठेवायचा आहे अगदी पाडलोस येईपर्यंत. तर पुढे पुढे मित्रांनो व्हिडिओमध्ये मी दाखवत राहीनच. हे बघा बघू शकता आता. आणि आता कसं आहे ना, पर्यटक देखील असणार या रोडला, कारण मे महिन्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे शंभर टक्के पर्यटकांची गर्दी तुम्हाला या भागामध्ये पाहायला मिळणारच. तर आता आपण पोहोचलो आहोत बरोबर रामगडमध्ये मित्रांनो, म्हणजे आचरा रोडलाच आपण चाललो होतो, ते मध्ये लागतं रामगड. हे बघा बघू शकता, म्हणजे माझ्या मावशीचं गाव आहे हे रामगड, इकडे मागे राहते मावशी. हे बघा, आणि माझ्या पाठीमागे बघताय ना, रामगडची छोटीशी अशी बाजारपेठ आहे. तर आता अजून आपल्याला पुढे जायचंय परत. हे जे गाव आहे ते आहे श्रावण. हे बघा बघू शकता लिंगेश्वर मंदिर. तर आता इथूनच आपल्याला आतमध्ये जायचंय म्हणजे पाडलोसमध्ये. तर त्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा श्रावण गावामध्ये यावं लागेल. जसं की तुम्ही आता बघितलं तर रामगडच्या पुढे आलो आणि पुढे आल्यावरच श्रावण गाव लागेल आणि मग तिथूनच आतमध्ये असं जायला रोड आहे उजव्या हाताला. हे बघा बघू शकता रस्ता जरा थोडा कच्चा आहे, पण ह्याच रस्त्याने आता आपल्याला सरळ जायचं, जास्त का नाही, आता आपण पंधरा वीस मिनिटामध्ये पोहोचून जाऊ. तुम्ही आता माझ्या उजव्या हाताला मित्रांनो बघू शकता ही संपूर्ण अशी काजूची बाग आहे. आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत पाडलोस गावी, तुम्ही आता बघता आहात. आणि रस्ता भरपूर डेंजर आहे मित्रांनो, जर कधी इकडे यायचं म्हटलात तर जरा सावकाश या, कारण हे बघा बघू शकता अक्षरशः म्हणजे अशा दगडी बाहेर आल्या आहेत. मागच्या वेळेला आलेलो तेव्हा पण रस्त्याची कंडिशन अशी होती, आता पण तशीच आहे. तर येता येता जरा सावकाश या, काळजी घेऊन या. हे बघा बघता ना तुम्ही, आणि हा समोर उंच उंच टॉवर, रेंज आहे तशी गावात, काय प्रॉब्लेम नाही, पण रस्ते एकदम डेंजर आहेत. हे बघा असा तीव्र उतार आणि त्यात हे असे रस्ते, बेकार कंडिशन आहे. ठीक, हा इथे साईडला. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत मंदिराजवळ. सांगायचं गेलं ना मित्रांनो, तर इथे आमची कुलस्वामिनी आहे. जेव्हा आपण कधी गावी येतो त्यावेळेला मित्रांनो मी इथे येतोच, कारण इथे पाया पडतो आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी करतो. तर त्याचप्रमाणे आज देखील मी इथे आलेलो आहे. तर म्हटलं आता कसं आहे, यूट्यूब जेव्हा चालू केलं त्यानंतर मित्रांनो मी व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं, तर म्हटलं आज योगायोग आलेलंच आहे. तर आज आमचं जे कुलस्वामिनी आहे त्या कुलस्वामिनीचे जे मंदिर आहे ना मित्रांनो, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज दाखवतो आहे. तर तुम्ही देखील दर्शन घ्या, मग आपण बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या बोलूया. हे बघा, बघू शकता मागच्या वेळेला आलो त्यावेळेला मंदिराचं काम चालू होतं मित्रांनो, अजून पण काय पूर्ण पण झालेलं नाही आहे, पण खूप मस्त प्रकारे असं मित्रांनो हे मंदिर आहे. तर आता आधी आपण दर्शन घेऊ. तर मित्रांनो आता आपण आलो होतो ह्या मंदिरामध्ये. आमची कुलस्वामिनी आहे जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, आणि आता ह्या मंदिराचे मित्रांनो इथं पुजारी देखील आहेत. तर सर्वप्रथम आता आपण त्यांच्याकडूनच ज्या काही गोष्टी आहेत ना त्या आता आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा, तुमचं सर्वप्रथम मला नाव सांगा, काय आहे ते?
कोणता माझं?
हां
हां, लक्ष्मण राजाराम घाडीगावकर.
हां तर या मंदिराबद्दल थोडीफार माहिती मला या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा की कशाप्रकारे हे जे मंदिर आहेत किंवा ह्या साईडला कोणतं मंदिर आहे आणि या ज्या मंदिरामध्ये देव आहेत त्या देवांची नावं.
हां, नाव सांगतो ना.
हां
हे ब्राह्मणाचं देऊळ, इथे ब्राह्मणाचं आदस्थान आहे, म्हणजे पाषाण आहे.
हां हां हां
ते तिची पूजा बाईक लोक करतात,
बरोबर.
घाडीव करतात आणि ते घाडीगावकर करतात,
हां हां
बाईक करतात.
हां आणि ह्याच्या ज्या म्हणजे उत्सव कधी असतो?
उत्सव त्रिपुरी पौर्णिमेला.
त्रिपुरी पौर्णिमेला, बरोबर.
हां
आणि आता तुम्ही असं म्हटलात की हे जे देव आहेत ते आतमध्ये घेतले, तर ते कधी घेतले?
हां, हे दोन दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी घेतले.
आठ दिवसापूर्वी.
हां,
ठीक आहे. तेव्हा पण कार्यक्रम मोठा होता का?
हो, मोठं कार्य प्रोग्राम होता.
ओके. आणि आता मंदिराचं काम पण बऱ्यापैकी झालेलं आहे, म्हणजे अजून काम बाकी आहे?
हां, अजून बाकी होतं एक पाच लाखाचं अजून कामगिरी आहे संपूर्ण.
बरोबर.
मी आता कशापासून सांगितलं.
हां, अजून कळस रोहन वगैरे करायचं आहे.
हो,
ओके ओके.
मेन इथलं स्थान कोणाचं आहे, म्हणजे घाडियांचं आहे का बायतांचं आहे?
इथले दोघांचं समान, दोघं समान.
दोघांचं पण, दोघांचं स्थान.
ठीक आहे,
ते नाही तर गाडीगावकर चालणार नाही, गाडीगावकर नाही तर बाईट ना, असं आहे.
हां, आणि घाडी गावकर नाही तर बायतांचं चालणार.
धन्यवाद दादा, तुम्ही चांगल्या प्रकारे माहिती दिलीत. जी काही तुम्हाला माहिती आहे ती तुम्ही मला सांगितली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असालच की आता आपण दर्शन घेतलं आणि तुम्हाला देखील मित्रांनो मी दर्शन दिलेलं आहे. तसंच ह्या ठिकाणची जी मित्रांनो माहिती आहे ना ह्या मंदिराबद्दल ती देखील मी त्या आजोबांकडनं घेतली. खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो मला देखील माहिती इथे येऊन कळाली. ज्या गोष्टी मला माहिती नव्हत्या त्या देखील मी इथे येऊन आता जाणून घेतलेल्या आहेत. आणि अजून एक गोष्ट तर माझ्या इथे येऊन आता निदर्शनात आलेली आहे मित्रांनो, म्हणजे सुरंगीचं झाड मला या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. म्हणजे श्रीदेव शंकर महादेव आहेत ना, त्यांना जे प्रिय असतं ना फूल, ते जे झाड आहे ना ते इथे मला पाहायला मिळाले. हे बघा, बघू शकता, म्हणजे तुम्हाला थोड्याच वेळामध्ये दाखवत होते, माझ्या समोरच आहे झाड, तर ते देखील तुम्ही एकदा बघून घ्या. हे बघा, बघू शकता मित्रांनो, ह्या ठिकाणी मंदिर आहे आणि मंदिराच्या बरोबरच या समोर बघाल ना तर इथे हे झाड आहे. हे बघा, आता फळं आहेत ॲक्च्युली, फुले येऊन गेलेली आहेत त्याला. हे बघा, पण हेच ते झाड आहे मित्रांनो. हे बघा, इथे एक पाहायला मिळालं आहे मला. अशा बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो तुम्हाला कोकणामध्ये आलात ना तर वेगवेगळ्या पाहायला मिळतील. तर कधी कोकणामध्ये येत आहे तर या अशा गोष्टी मित्रांनो आवर्जून पहा. तर चला आता आपण इथून आपला पुढचा प्रवास चालू करतोय. म्हणजे आता इथून आपण जाणार आहोत पुढे kankavaliला. बऱ्याचशा गोष्टी kankavaliच्या देखील आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता आपण चाललो आहोत ते चाललो आहोत श्री वावळेश्वर मंदिराकडे. आणि मागाशी आपण दर्शन घेतलं ते होतं मंदिर ब्राह्मण मांडवीरचं. कसं ना मित्रांनो, इथे दर्शन नाही घेतलं तर दर्शन पूर्ण होत नाही असं एक म्हटलं जातं प्रथा. तर आता आपण इथे दर्शन घेऊ आणि मग त्याच्यानंतर kankavaliकडे वळू. तर इथे देखील मित्रांनो स्वयंभू असं मंदिर आहे जे आता मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन देणार आहे. तर आता आपण थोड्याच वेळामध्ये तिथे पोहोचून जाऊ. तर आता आपण मित्रांनो आतमध्ये आलेलो आहोत. समोरच माझ्या मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आजूबाजूचा परिसर आहे ना तो देखील मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघू शकता मित्रांनो, हे ते मंदिर आहे श्री वावळेश्वर प्रसन्न. आणि आजूबाजूचा एरिया बघा. मागच्या वेळेला मी आलेलो तेव्हा कसं आहे पावसामध्ये आलेलो शक्यतो, त्यामुळे संपूर्ण इथे शेती होती, पण आता संपूर्ण असं मोकळं आहे. बघा, बघू शकता तुम्ही. आणि इथे हे मंदिर आहे आणि आजूबाजूला बघाल ना तर ही मित्रांनो कोकणातली देवराई आहे. आणि काय काय जी झाडं असतात ना ती तुम्हाला फक्त अशा मंदिरांच्या बाजूलाच पाहायला मिळतील. जसं की तुम्ही मगाशी बघितलात ते होतं ते जी झाडं आहेत ती मित्रांनो तुम्हाला मोस्टली अशा मंदिरांच्या आजूबाजूलाच पाहायला मिळतील देवराईमध्ये, बाकी तुम्हाला असे कुठे सहसा पाहायला मिळणार नाहीत, असे ते आजोबा देखील मला म्हटले. तर हे बघा मित्रांनो, बघू शकता हे मंदिर आहे. आणि मंदिराचा जर तुम्ही कळस बघाल ना वरती तर तो नागाचा फणा आहे मित्रांनो. स्वयंभू असं हे देवस्थान आहे. तर आता आपण इथून आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि तुम्हाला देखील मी दर्शन देतो.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत श्री वावळेश्वर प्रसन्न या मंदिरामध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता, नवतरुण मित्रमंडळ पानलोस डिगीवाडी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आपण आहोत बरोबर डिगीवाडीमध्ये पानलोसला, जे की आमचं तसं बघायला गेलं तर मूळ गाव आहे. आणि हे मित्रांनो स्वयंभू असं मंदिर आहे जे की तुम्ही आता बघताय. आणि हे संपूर्ण जे तुम्ही मित्रांनो वारूळ बघताय ना, हे स्वयंभू आहे. आता ह्याच्याबद्दल जी काही माहिती आहे ना ते आता माझ्यासोबत माझे पप्पा आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
हा स्वयंभू जो वारूळ आहे तो माझ्या माहितीनुसार आमच्या चार पिढ्यां अगोदरपासून आहे. चार पिढ्या, आमच्या चार पिढ्या, आम्ही आमचे जे पूर्वज होते ते काही कारणास्तव इथून हा गाव सोडून, म्हणजे आमचा हा मूळ गाव होता, काही कारणास्तव इथून स्थलांतरित झाले माईनगावी. म्हणजे जवळजवळ चार पिढ्या आमच्या माईनगावी झाल्या. आता चार पिढ्यांच्या अगोदरपासूनचे जे हे जे ह्या जो देवस्थानाचं जे हे आहे ते अगोदर चार पिढ्या अगोदर पूर्वीपासूनचं आहे आणि त्याच्या अगोदर किती असेल ते काय मला काय सांगता येणार नाही. पण हे आमच्या चार पिढ्या गेल्या, ते चार पिढ्या आमचे सांगतात, आजोबा पंजोबा आम्हाला पूर्वज होते ते आम्हाला सांगून गेले की हे आमचं कुलदैवत आहे, इथे तुम्ही आलं पाहिजे, की आपल्या कुलदैवतेला विसरला नाही पाहिजे. आणि
आणि सांगायला गेलं ना मित्रांनो तर राहाटीचा अधिकारी असं देखील म्हटलं जातं, कारण गावामधील जर कुठलाही कार्यक्रम असो किंवा काही असो तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला इथे येऊन नारळ ठेवावा लागतो, त्याच्यानंतर जी काय कार्य असतील ना ती चालू केली जातील.
हा राठीचा अधिकारी,
रहाटीचा म्हणजे की सर्वप्रथम मानकरी असा.
बारा पाचाचा राठीचा अधिकारी, बारा पाचा बारा पाचाचा राठीचा अधिकारी म्हणून जो आहे तो हा हा देव आहे.
हां, तर
हा देवाला पहिले गावात तिथे पहिली हाक दिली जाते, त्याच्यानंतरच त्यांचे वार्षिक किंवा काय जे कार्यक्रम असतात ते होतात. कारण ह्याला जोपर्यंत हा जोपर्यंत पुढे लागत नाही तोपर्यंत कुठल्याही गावाचं काम होणार नाही, असं त्याची ख्याती आहे.
बरोबर, ओके. तर तुम्ही आता ऐकलं असालच मित्रांनो, तर इतकं असं हे स्वयंभू मंदिर ज्या ठिकाणी आज आपण भेट दिली. तर जर कधी आलात म्हणजे आचरा रोडला असाल आणि तुम्हाला जर हे मंदिर मित्रांनो बघायचं असेल ना तर तुम्ही नक्की या. पाडलोस गावामध्ये जर कोणालाही विचारला श्री वावळेश्वर मन वावळेश्वर प्रसन्न मंदिर कुठे आहे तर तुम्हाला कोणी सांगून जाईल. तर आत्ताच आपलं दर्शन झालेलं आहे मित्रांनो आणि आता आपण kankavaliच्या दिशेने निघालेलो आहोत फायनली. तर आता kankavaliची बाजारपेठ आहे ती देखील मी तुम्हाला थोड्या का प्रमाणात होईना दाखवायचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. आज संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी ॲक्च्युली मागे केलेली, पण तेव्हा पण संध्याकाळ झालेली, त्यामुळे kankavali बाजारपेठ अशी काही संपूर्ण अजूनपर्यंत व्हिडिओ मी काय करू नाही शकलो आहे. पण आज बघूया, प्रयत्न असतील जितका काय दाखवता होईल kankavaliतलं तितकाच दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आता बघू शकता गाडी बघा कुठे पार केली, झाडाच्या सावली तिकडे आतमध्ये. तर आता गाडी आपल्याला अशी बाहेर काढून असं मग तिकडे बाहेर जायचं, मग आपण त्या रोडला लागू, मग तिकडून परत kankavaliच्या दिशेने. चला, हा डायरेक्टली तुम्हाला मग गाडीवरच भेटतो.
तर मित्रांनो आता आपण kankavaliमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता सुरुवातीला काहीतरी खायला घेऊया आपण. खायला म्हणण्यापेक्षा काहीतरी जरा थंडगार पिऊया. kankavaliचा गोटी सोडा आहे ना, तो जरा बघूया भेटतो का आपल्याला, कारण खूप फेमस आहे मित्रांनो गोटी सोडा सरबत, जबरदस्त लागतो. kankavaliमध्ये कधी आला तर ट्राय करा. आता तो ट्राय करण्यासाठी आपण चाललेलो आहे सुरुवातीला, बघूया काय टेस्ट आहे ती. कारण पहिल्यासारखी जर टेस्ट असेल ना मित्रांनो तर नादच नाही, कारण मी मागे पण पियालेलो आहे खूप आधी, जबरदस्त टेस्ट आहे. तर आता पहिल्यांदा तिकडे जाऊ आणि त्यानंतर बाकीच्या काय गोष्टी आहेत ना की आपल्याला घ्यायच्या सामान त्या घेऊ. तर चला आता kankavaliमध्ये आलेलोच आहोत, तर आता बघूया. तर आता आपण kankavali मार्केटमध्ये मित्रांनो एंट्री केलेली आहे. हे बघा बघू शकता, हा वरती आहे तो उड्डाण पूल. सरळ तुम्हाला अगदी केरळपर्यंत जायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली उड्डाण पुलावरून जाऊ शकता. म्हणजे मुंबईवरून जर तुम्ही बाय रोड प्रवास करत असाल मुंबई महामार्गाने तर तुम्ही डायरेक्टली इथून जाऊ शकता वरच्या बाजून. आणि खाली जर तुम्हाला सिटीमध्ये फिरायचं असेल ना kankavaliमध्ये तर खालच्या भागातून तुम्ही फिरू शकता. हे बघा बघू शकता, हे संपूर्ण मित्रांनो kankavaliची बाजारपेठ आहे टोटल. आता बऱ्याच गोष्टी डेव्हलप झाल्या आहेत kankavaliमध्ये, तर आता त्याच कुठेतरी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय आजच्या व्हिडिओत. तर आत्ताच मित्रांनो मी गाडी पार्क केली आणि बघू शकता इथे आहे kankavali बस स्थानक आणि ते काम देखील चालू आहे. हे बघा हे kankavali बस स्थानक आहे आणि याच्या बरोबर बाजूलाच तो सोडावाला आहे. ॲक्च्युली काय झालंय, त्याच्याकडे तो आता सोडा अवेलेबल नाही, ते बोलतात कधीच बंद झाला. तर नवीन एक सोडा आहे, त्या सोड्याचं नाव काहीतरी बरंचसं बोलला, डूक सोडा असं बोलले. तर आता तो ट्राय करूया आपण, तो पिऊन बघूया. तर मित्रांनो आलेलो आपला गोटी सोडा सरबत पिण्यासाठी, पण तो तर कधीच बंद झाला आणि आता पितोय मी डूक सोडा. जबरदस्त टेस्ट आहे, काय प्रॉब्लेम नाही, थोडीफार सेमच आहे. पण जर तुम्ही उन्हातनं फिरताय ना तर असं काय तर मित्रांनो नक्की सोडा ट्राय करा. kankavaliत आलोय आणि kankavaliत आल्यानंतर सोडा मित्रांनो पिल्याशिवाय परत काय जात नसतो मी, आणि आज तो ट्राय करतोय, जबरदस्त वाटलं. तर इथल्या आता बाजूची जी बाजारपेठ आहे ना ती देखील आता आपण फिरूया थोड्याच वेळामध्ये. आणि गर्दी आज एवढी नाही आहे, पण बघूया काय काय ठिकाणी आज फिरायला मिळत आहेत ते. तर मित्रांनो आत्ताच गाडी पार्क केली आहे आणि आता मार्केटमध्ये शिरलोय. थोड्याफार वस्तू घ्यायच्या त्या आता वस्तू घेईन आणि मग त्याच्यानंतर मग घरचा रस्ता करू, कारण आता वाजले दुपारचे जवळजवळ बारा. घरातला पण आता काय फोन येतील, पण एक बरा रेंज असल्यामुळे काय फोन येणार नाही जास्त. तर ठीक आहे, आता बघूया kankavaliचं मार्केट आपण बघूया मित्रांनो.
आणि ती ती साठ रुपये. ही साठ रुपये. हा, ही एक आणि एक दोन द्या. तुमच्याकडे गुगल पे वगैरे आहे?
झाडू घेतलात मित्रांनो दोन, बघू शकता ह्या दोन. आणि आता केळी घेऊया. आपला गाव लांब असल्यामुळे ह्या अशा सर्व गोष्टी न्याव्या लागतात, या सारखं सारखं कणकवलीत यायला जमत नाही मित्रांनो. तर आता केळी घेऊ. आताच मित्रांनो केळी वगैरे घेतली आणि आता म्हटलं परत एकदा काहीतरी थंड पिऊया, त्यामुळे उसाचा रस पियाला आलोय. हे बघा बघू शकता. तर आता उसाचा रस पिऊया. वा थंडगार. आणि मग पुढचं बघू बाबा, ऊन जास्त आहे, भरपूर ऊन आहे. तर मित्रांनो आता उसाचा रस पिलो आणि आता निघालेलो आहे थेट घरी कणक आपल्या गावी म्हणजे मायनात परत, कारण आता कणकवलीतून निघालेलो आहे आम्ही. ऊन पण जास्त आहे, तर म्हटलं जास्त वेळ काय थांबत नाही, पटपट पटपट आता घरी निघूया. कारण आता कणकवलीतून नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा किलोमीटरचं अंतर आहे आतमध्ये जायचं म्हणजे, घरी जाईपर्यंत एक दीड वाजणार शंभर टक्के. तर आता बघूया, ट्रॅफिक पण आता हळूहळू थोडं थोडं होतंय. माझ्या मते कसं आहे ना, पर्यटक पण जास्त आता येत आहेत ना या ठिकाणी, त्यामुळे त्यांचं पण मित्रांनो ट्रॅफिक आहे. कारण इथूनच पाठीमागून आसरा रोड आहे, म्हणजे आंगणेवाडी मालवणला जर जायचं असेल तुम्हाला तर खालूनच यावं लागेल तुम्हाला, उड्डाणपुलावरून खाली उतरावं लागेल. तर त्यामुळे आता ट्रॅफिक वाढले आणि उन्हाचा तडाखा पण जास्त आहे मित्रांनो. येता जरा काळजी घेऊन या गावी, कारण ऊन खूप आहे. देवगड, रत्नागिरी, मुंबई, कोल्हापूर. हा बघा मित्रांनो, हा आता लागला आपला मुंबई गोवा हायवे. जर मुंबईला जायचं असेल तर तुम्हाला हाच रोड धरायचा अगदी सरळ शेवटपर्यंत, सरळ सरळ उड्डाणपूल वगैरे लागतील.
हा ब्रिजवरूनच आम्ही चाललेलो होता, आता लेफ्टला चाललो नाही.
आणि जर तुम्ही रस्ते बघाल ना, एक नंबर आहे मित्रांनो. लांजापर्यंत रस्ता तर एकदम टाकाटक आहे, काय सवालच नाही.
आता माइन रोड.
आता डाव्या साईडला आपल्याला वळायचं आहे आतमध्ये तरंदळ्या साईडला, म्हणजे इकडे ह्या साईडला. मग इकडून आपण सरळ जाणार आपल्या गावी, म्हणजे कुठे माईलला. हे बघा इकडून स्ट्रेट हे सर्व्हिस रोड गेलेले आहेत. तसे चिपळूणला मी तुम्हाला दाखवलं फरशीवर सर्व्हिस रोड आहे, त्याचप्रमाणे आता इकडे देखील, पण इकडे जवळपास सर्वच काम झालेलं आहे. तिकडे चिपळूणला अजून काम बऱ्यापैकी बाकी आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता कणकवलीमध्ये येत आहे तर kankavali आता मित्रांनो बरीच डेव्हलप झालेली आहे. हे बघा पोस्टर दिसतोय ना तुम्हाला, तरंजाय रस्ता डाव्या साईडला. तर आता इथूनच आपण आतमध्ये जाऊ, मग थेट पोहोचू आपण आपल्या गावी. तर मित्रांनो मी आता येऊन पोहोचलेलो आहे बरोबर माझ्या गावी. बघू शकता माईन हातानकरवाडी या ठिकाणी. मधला प्रवास काय दाखवला नाही, कारण ऊन प्रचंड आहे, तोंड अगदी असं म्हणजे भाजून निघाले मित्रांनो, भयंकर ऊन आहे त्यामुळे. आणि एकंदरीत आजची व्हिडिओ मित्रांनो मी इथेच थांबवतो. म्हणजे सकाळपासून काय काय गोष्टी घडल्या, तसंच आपण कणकवलीमध्ये गेलो, तसंच आपण दर्शनासाठी देखील गेलो, या सर्व काही गोष्टी आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत मित्रांनो. ॲक्च्युली कशाने व्हिडिओ बनतायत, पण एकाच व्हिडिओमध्ये मी सर्व काही दाखवू शकत नाही, कारण व्हिडिओची लेंथ देखील वाढेल. त्यामुळे आजची व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आणि मित्रांनो अजून देखील जे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर करून टाका, कारण अशाच नवनवीन कोकणातल्या गोष्टी मी या माझ्या चॅनलद्वारे दाखवत असतो. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.